Dhangar समाजाची रविवारी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी धनगरांचं पंढरपुरात उपोषण होतं आणि त्यानंतर आता धनगर समाजाची रविवारी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे. या बैठकीत होणाऱ्या निर्णयावर उपोषणाबाबत भूमिका मांडली जाणार आहे. सकल धनगर समाजाचं आमरण उपोषण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या दरम्यान शिष्टाई केलेली आहे. त्यांची शिष्टाई कामी आली आहे. उद्या मुख्यमंत्र्यांच्या समवेत बैठकीचं आयोजन केलं गेलंय आणि या बैठकीत धनगर समाजाच्या या मागणीसंदर्भात चर्चा होणार आहे.
दादा काल पुण्यामध्ये होते, तिथून गडहिंग्लजच्या कार्यक्रमाला गेले आणि गडहिंग्लजचा कार्यक्रम करून दादा इथं आले. मला देखील आपण माझी रात्री माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तात्काळ पंढरपूरला जाऊन उपोषणकर्त्यांच्या सकल धनगर समाजाच्या प्रतिनिधींच्या बरोबर चर्चा करा. माननीय मुख्यमंत्र्यांचं माझं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि माननीय चंद्रकांत दादांचं आमचे एकत्र बोलणं झालं आणि जसं आता मरगजे साहेबांनी सांगितलं की ही मुद्द्यांचं निवेदन आपण मला देणार होता आज, ते आता माझं बोलणं झालं की दादांच्या माझ्या हातात आपण द्या. त्या निवेदनामध्ये.